बीड जिल्हा कारागृहात काही दिवसांपूर्वी कैद्यांच्या दोन गटांमध्ये झालेल्या राड्याची घटना ताजी असतानाच या प्रकरणात आता नवीन माहिती समोर आली आहे. walmik karad आणि त्याचे नवनवीन कारनामे आता उजेडात येऊ लागलेत. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत असलेलं नाव walmik karad याच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख यांची हत्या केल्याची कबुली मारेकऱ्यांनी दिली असल्याचं बोललं जात आहे. walmik karad हा बीड मधला आका आहे असे आरोप सत्ताधारी आमदारांनी अनेकदा केल्याचं आपण ऐकलं असेलच. तर त्याच वाल्मिकवर आणखीन एका खुनाचा गंभीर आरोप झाल्याने खळबळ उडाली आहे. काही महिन्यांपूर्वी झालेली सरपंच bapu andhale यांची हत्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच झाली असा आरोप महादेव गीते यांची पत्नी Mira Gitte यांनी केली आहे. हा तोच महादेव गीते आहे त्याच्या मागच्या आठवड्यात तुरुंगातच वाल्मिक सोबत मारामारी झाल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. महादेव गीतेच्या पत्नी Mira Gitte यांनी bapu andhale हत्या प्रकरणी कोणता खळबळजनक दावा केलाय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मागच्याच आठवड्यात बीड जिल्हा कारागृहात कराड गँग आणि गीते गँग यांच्यात मारामारी झाल्याची घटना घडली. अक्षय आठवले, महादेव गीते आणि walmik karad, सुदर्शन घुले एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. सुरुवातीला महादेव गीते यांनी walmik karad आणि सुदर्शन घुलेला मारल्याची माहिती समोर आली, पण नंतर walmik karad याच्या सांगण्यावरूनच तुरुंगातील पोलिसांनीच मलाच मारहाण केली असं महादेव गीते यांनी म्हटलं. त्यानंतर महादेव गीते यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात करण्यात आली. आता महादेव गीतेच्या पत्नीने वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले. वाल्मिक कराडला नाही तर माझ्या पतीला मारहाण झाल्याचा दावा गीतेची पत्नी Mira Gitte यांनी केलाय. तसेच तुरुंगात नेमकं काय काय घडलं ते सांगताना bapu andhale हत्या प्रकरण त्यांनी पुन्हा एकदा बाहेर काढलंय.
walmik karad Valmik कराडच्या सांगण्यावरून सगळं काही होतंय आणि तिथं जे काही झालंय त्याच्यावर झालं, कारण सोयी सुविधा ही वाल्मिक कराडला देताच येत नाहीयेत. का तर तिथं महादेव गीते आहे, पुन्हा बाकीचे जे आहेत विरोधी आहेत ना, असे भरपूर तिथं आहेत की त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून वाल्मिक कराडने आतमध्ये घातलेले आहेत. मग जेवढे आहेत त्यांनी ते एक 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 करून तिथून बाहेर काढायलेत त्यांना. का तर आता ही सोयी सुविधा भेटत नाहीयेत ना आतमध्ये, ह्यांना ह्यांच्या ह्याचा नंगानाच करतात नाही ना तिथं. ह्या गोष्टीमुळे सगळं काही घडून येतंय. पण दुसऱ्याची माणसं काही असे रस्त्यावर नाहीत, तुम्ही कुठेही दहशत दाखवून तुम्ही त्यांना मारहाण करू शकता. प्रशासन याला जबाबदार राहणार आहे, कारण प्रशासनाच्या हद्दीत झाल्याच्या नंतर प्रशासनच जबाबदार आहे.
एवढंच नाही तर सुदर्शन घुले यांनी आपल्या पतीला तुरुंगातच धमकावलं. आज तुम्ही आतमध्ये आहेत म्हणून वाचलात, बाहेर असला असतात तर तुम्हाला संतोष देशमुख यांच्यापेक्षाही आणखीन बेकार पद्धतीने मारलं असतं, अशी धमकी सुदर्शन घुले यांनी महादेव गीतेला दिल्याचं Mira Gitte यांनी म्हटलंय.
बीड कारागृहात walmik karad याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत होती. त्याला महादेव गीते यांनी विरोध केला, त्यामुळेच कारागृहात कराडच्या टोळीने आपले पती महादेव गीते यांना मारहाण केली. तीन दिवसांपासून त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं. आता bapu andhale हत्याकांडावेळी नेमकं काय घडलं होतं? तर एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे सरपंच bapu andhale यांची परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कार्यरत होते. त्यांच्या डोक्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. एका जुन्या वादातून ही हत्या करण्यात आल्याचं उघड झालं होतं. त्यावेळी महादेव गीते हे सुद्धा जखमी झाले होते. महादेव गीते जखमी अवस्थेत असल्याचं दिसलं आणि राजकीय वर्तुळात एकच मोठी खळबळ उडाली. हा हल्ला walmik karad याच्या आदेशावर झाल्याचा आरोप महादेव गीते यांनी त्यावेळी केला होता. आता तुरुंगात गीते आणि कराड गँग पुन्हा एकदा आमने सामने आल्यानंतर जुना वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. महादेव गीते हा बबन गीते यांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. बबन गीते हे bapu andhale हत्या प्रकरणी फरार आरोपी आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ते walmik karad याचे कट्टर विरोधक मानले जातात. दोघांमधील वाद इतका टोकाचा आहे की दोघांनीही एकमेकांना संपवण्याची शपथ घेतली. जोपर्यंत walmik karadला संपवणार नाही तोपर्यंत दाढी काढणार नाही अशी शपथ बबन गीतेनी घेतली, तर जोपर्यंत बबन गीतेला संपवत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ वाल्मिक कराडने घेतली. आता ज्या bapu andhale हत्या प्रकरणी बबन गीते यांच्यावर फरार होण्याची वेळ आली तो खून walmik karadच्या सांगण्यावरून झालाय असा आरोप होत walmik karadचा पाय आणखीनच खोलात गेलाय. तुम्हाला काय वाटतं, bapu andhale यांची हत्या नेमकी कोणी केली असेल? या खून प्रकरणात गीते गँगचा काही हात असेल का, की इथेही वाल्मिक कराडचं मास्टर माइंड आहे? याबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.